हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश जयंती. गणेश जयंती आहे. कालच्या दिवशी ब्लॉग वगैरे काय केलेला नव्हता, म्हणजे व्हिडिओ केलेला नव्हता गुरुवारचा. तर आज सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. अहो पूजा करतायत आणि रोनित आज सकाळी सकाळीच कम्प्युटरवर बसला आहे. आज त्याला शाळेत पाठवलं नाही. आज त्याची शाळा होती, पण बरं नसल्यामुळे काल रात्री पण थोडंसं त्याला कणकणी होती, थोडासा ताप होता, म्हणून मग आज काही त्याला शाळेत पाठवलं नाही. उद्या पाठवावंच लागेल कारण एक्झाम आहे. आज जर बरं वाटलं तर मग उद्या त्याला नक्कीच शाळेत पाठवेल. तर उद्या त्याचा मराठी आणि कम्प्युटरचा पेपर आहे, एकाच दिवशी दोघं आहे, म्हणून मग त्याची प्रॅक्टिस चालू आहे क लॅपटॉपवर. जे क्रॅश ज्युनियर आहे त्यांना जे शिकवलं जातं शाळेमध्ये.
क्रॅश नाही, क्रॅश
ओके, तुला येतं आहे ना करेक्ट?
क्रॅश.
तर इथं त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. काय काय टाकलं आहे त्याच्यात?
टाक. ह्याच्यामध्ये हे असतं ना,
वाळवंटात आहे ना बेटा, जास्त करून कॅक्टसच असतात. हे असे फार कमी असतात प्लांट, ग्रीन वगैरे, गवत वगैरे.
हा मी लावलं तर
बरं, एखादं ठीक आहे.
एकच लावलंय.
हां, तिथे कॅक्टसच जास्त असतात.
हे बघ, मी काहीतरी दाखव. अरे नाही, हे तरी निघून गेलं असतं.
बरं, हां
आता गायब करू.
हां, तू तिथं, हां ठीक आहे, तू कर तुझी प्रॅक्टिस.
ओके.
<laughs> आणि आज वांग्याचं भरीत करायचं आहे, तर वांगे ठेवलेत भाजायला. भाजी घ्यायला गेली होती तेव्हा तिथे होते भरताचे वांगे हिरवे, तर घेऊन आली. इकडे जास्त करून जांभळे वांगे पण असतात, जे बाराही महिने मिळतात. जांभळ्या कलरचे जे भरताचे वांगे असतात ते मिळतात, पण त्याला अशी छान चव नसते जशी आपल्या हिरव्या वांग्यांना असते. आणि इकडचे जे वांगे असतात ना ते पण एवढे छान नसतात. जळगावचे जे वांगे असतात ना, मस्त टेस्ट तर असतेच त्याला, पण आतून बिया वगैरे अजिबात निघत नाही, मस्त सॉफ्ट वगैरे असतात. पण आता हे वांगे मला दिसले आणि भरीत आता प्रत्येक वेळेला जळगावला जाऊन तर काय आणता येणार नाही, म्हणून जे दिसले ते वांगे घेऊन आली. तर आता भरताचे वांगे करायचे आणि ते गॅसवरच भाजते. खरं तर गॅसवर भाजायला नाही सांगितलं आहे, पण भाजणार कसं, भाजल्याशिवाय त्याला चव येणार नाही. कितीही म्हटलं तरी तव्यावर वगैरे तर काय भाजू शकत नाही, तसं टेस्ट वगैरे येणार येणार नाही, म्हणून मग गॅसवरच भाजते. गावाकडं कसं आहे, बाहेर चूल वगैरे मांडली किंवा काड्या वगैरे गोळा केल्या की त्याच्यावर भाजता येतं, पण इथं तसं ऑप्शनच नाही आहे, कुठं भाजणार, म्हणून मग गॅसवरच भाजते.
वांग्याचं भरीत करायचं आहे तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले ठेचा करून घेत होती. वांगं एक भाजून झालं होतं, दुसरंही छान असं भाजून घेतलं होतं. पूर्ण बाहेरचं स्किन जे आहे ते पूर्ण काळं आणि बोट लावून बघायचं की ते पूर्ण भाजलं आहे की नाही. बोट लावून बघितल्यावर जर ते असं छान सेपलं दाबलं गेलं आतमध्ये तर मग वांगं जे असतं ते छान असं भाजलं गेलेलं असतं. जर थोडंसं असं कडक लागलं तर मग त्याला परत अजून एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचं. एखादं वांगं असं असतं की त्याचा त्याच्या आतमध्ये ना एक गाठ तयार झालेली असते आणि ती कितीही भाजली तरी ती होत नाही, असंही बऱ्याच वांग्यांमध्ये होतं. तर लकीली माझे हे वांगे जे होते ते चांगले निघाले होते. जे पुण्यात मी घेते नेहमी त्याच्यात एकतर जास्त बिया असतात, एकतर जास्त गाठ असं असतं, पण या वांग्यांमध्ये नव्हतं. जळगावचे वांगे मोस्टली सगळे चांगलेच निघतात आणि छान असे असतात.
तेव्हा तुमच्याकडे तेव्हा तुम्ही छोटे होता.
पार्सल आलेलं आहे, साडी आलेली आहे आणि ही साडी खरं तर माझी नाही आहे, ही वहिनीची साडी आहे. वहिनीला ऑनलाईन मागवायची होती तर मग मी मागवली आहे इकडनं. तर बघू कशी आली आहे.
मग तू का त्याचे पैसे का वेस्ट केले?
<laughs> मी नाही पैसे दिले, मामाने पैसे दिले. <laughs> हां नाही, वहीची वैशूची.
आपली नाही येते.
मग ते इकडं का?
अरे इकडं मागवली, वहिनी म्हटली की मी पाठवलं होतं ना, मग वहिनी म्हटलं इकडंच मागवा. ब्लाऊज मी शिवणार आहे ना म्हणून.
हम्म.
शुभम पैठणी, येवल्याची पैठणी, येवल्याची
उल्या बाई. मग मग त्यांनी त्यांच्या घरी का नाही मागवलं?
अगं ही तर तुझीच आहे ना ब्ल्यू?
नाही, ही वैशूची.
ब्ल्यू.
मग आम्ही आमच्या घरी येणार.
बस ना, पूर्ण नको उघडू ना.
अरे मी नाही ना, काढावी लागेल ना, बघावी लागेल. अरे मी ब्लाऊज शिवणार आहे ना, मग वहिनी म्हटली तुम्ही इकडंच मागवा.
मग त्या ब्लाऊज शिवल्यानंतर आपण त्यांच्या घरी जाणार.
हे बघ,
वाव,
है ना,
तू बी अशी साडी मग आण.
मी पण अशीच साडी मागवू.
हा, खूप छान दिसते.
साडी ओपन करायची काही गरज नाही.
नको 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 नको, बस बस बस.
ठीक आहे, चांगली. ठेचा बनवायचा होता भरीत बनवण्यासाठी, साहित्य वगैरे सगळं टाकलं मी आणि लाईटच चालली गेली. तर आता लाईट येण्याची वाट बघावी लागेल. मिरच्या मी तव्यावर भाजल्या नाही आहे, नाही तर खलबत्त्यात पण ठेचलं असतं चाललं असतं, पण खलबत्त्यात ना एकदम बारीक होत नाही आणि मला भर भरीतमध्ये असं नको आहे, बारीक हवं आहे, म्हणजे त्या काढल्या जातात मिरच्या. तर तोपर्यंत अरे वा लाईट आली.
वांगे छान भाजून झाले होते आणि पूर्ण बाहेरचं जे स्किन असतं ना ते काढून घेतलं. थंड झाल्यावर इझिली ते पटकन निघतं आणि नंतर त्याला सुरीने असं चेक करून घ्यायचं की त्याच्या आतमध्ये कीड तर नाही लागली. बऱ्याच वांग्यांमध्ये असं असतं की अळी वगैरे पण निघते किंवा किडलेलं असतं, तर ते चेक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते तेवढं पार्ट वगैरे म्हणा ते काढून घ्या घ्यायला बरं पडतं. चेक करूनच वांगे जे आहे त्याचं भरीत करायचं. तर लाईट आधी गेली होती आणि नंतर थोडा वेळ झाला आणि परत एकदा लाईट गेली. तर इथं अंधारातच मला सगळा स्वयंपाक करावा लागत होता. होतं असं की बाहेर ना बेडशीट वगैरे टाकली होती हँगरवर, तर त्याच्यामुळे पण पूर्ण किचनमध्ये अंधार अंधार असं वाटत होतं. तर कांद्याची पात जी असते ना ती भरीतमध्ये टाकतात. माझ्याकडे त्याचे देठे म्हणजे जे कांदे असतात ना ते पण होते, तर ते मी तेच कांदे इथं टाकणार आहे. बा जो आपला मोठा कांदा असतो ना तो कांदा टाकणार नव्हता, कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो बारीक तोच इथे मी आता याच्यामध्ये वापरेल. ठेचा माझा करून झाला होता लकीली लाईट जाण्याआधी. आणि भरीत करता करता साडीही आली, छान तुम्ही बघितली असेल तर साडी आली होती, पार्सल बरेच दिवस झाले मागवले होते. तर आता सध्या आरीवर्कचं फार ट्रेंड सुरू आहे, कलांजली पैठणीचं फार ट्रेंड सुरू आहे, तर त्यातलीच एक साडी म्हटलं मागवावी. दिवाळीच्या वेळेला गेली होती, त्याच वेळेला वहिनीसाठी साडी घ्यायची होती, तर त्याच वेळेला आम्ही विचार केला होता की ती घेऊया, पण नंतर म्हटलं त्यांना ती दुसरी आवडली जी लोटस पैठणी असं काहीतरी होतं राजहंसची, तर ती घेतली होती. तर यावेळेला म्हट आता लग्नाचा सीझन पण आहे पुढे, तर त्यासाठी मग ती आरीवर्कचीच मागवली. तर इथे पा पातीचा जो कांदा असतो ना ती चिरून घेतला होता आणि थोडीशी कांद्याची पातही चिरून घेतली होती, कारण वांग्याच्या भरीतमध्ये जे जळगावचं वांग्याचं भरीत असतं ना त्यामध्ये कांद्याचं कांद्याची जी पात असते ना ती वापरलीच जाते, त्याशिवाय वांग्याचं भरीत होतच नाही. कांद्याची पात ही हवीच. तर मी आदल्या दिवशी जेव्हा वांगे घेतले ना तर त्याच्याबरोबर मी कांद्याची पातही घेतली होती. आणि मी आजचं भरीत जे आहे ना ते खूप सिम्पल असं करणार आहे, जसं बाहेर विकत वगैरे मिळतं खानदेशमध्ये, जळगावचं जे वांग्याचं भरीत असताना जसं मिळतं ना तसंच आज बनवणार होती. नाहीतर मी कधी कधी ना त्यामध्ये टमॅटोही टाकते, वटाणे असले वटाणे, आजच्या ह्याच्यात पण वटाणे घालणार आहे. असला वटाणा वटाण्यानं काही फरक पडत नाही, छान टेस्ट येते अजून. तर आजच्या ह्याच्यात वटाणाही मी घातला होता. तर टमॅटो वगैरे घातला नव्हता, कारण टमॅटो घातला तर मग ती टेस्ट जी आहे ती पूर्ण चेंज होऊन जाते. म्हणून मग मी इथं तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये हा जो ठेचा असतो ज्यामध्ये कोथिंबीरच्या ज्या काड्या होत्या ना त्या टाकल्या होत्या, कारण कोथिंबीर जी आहे ती वरूनही घालणार आहे मी, जी निवडून ठेवलेली असते. पण हे जे डेट असतात ना कोथिंबीरचे त्यामध्येही छान रस असतो आणि कवळ्या असतात त्या. तर चिरून टाकण्यापेक्षा असं जर वाटण करून किंवा ठेचा वगैरे करून टाकलं ना तर त्याला अजून जास्त छान चव येते. म्हणून मग मी ठेचामध्ये काड्या टाकल्या होत्या कोथिंबीरीच्या, लसूण टाकला होता, हिरव्या मिरच्या, जिरं आणि असं त्याचा ठेचा बनवून घेतला. तेल टाकलं, तेलमध्ये आधी त्या ठेचा जो आहे तो छान परतून घेतला जेणेकरून त्या हिरव्या मिरच्यांचा कच्चापणा निघून जातो. आणि त्यानंतर जी कांदे चिरून ठेवले होते म्हणजे पातीचाच कांदा, तर तो टाकला छान आणि तो टाकून मग त्याला छान असं परतून घ्यायचं. फार भरीतला ना असं फार शिजवावं लागत नाही, एक दहा मिनटं त्याला वाफवलं ना किंवा पाच मिनटं तरीही चालतं. तर इथे मी असंच केलं होतं. आधी मी तेल टाकून ठेचा वगैरे कांदा वगैरे परतून घेतला आणि वाटाणा घालायचा विसरला तर तो मी नंतरून घातला होता वरतून. आणि मग झाकण झाकून जोपर्यंत वाटाणा शिजतो तोपर्यंत त्याला छान असं शिजवून घ्यायचं, कारण वाटाणा कच्चा नको राहायला.
आणि जोपर्यंत ते तयार हो शिजत होतं तर एका साईडला मी भेंडी चिरून घेत होती, कारण वांग्याचं भरीत जे आहे ते रोनित खाईल असं नाही, कारण त्यामध्ये मी ठेचा घातला होता आणि त्याला सध्या बरंही नाही नव्हतं. तर मग त्यामध्ये ते भरीत वगैरे तो खाईल असं मला काही वाटत नाही, म्हणून मग मी त्याच्यासाठी भेंडीची भाजी आणि चप चपाती त्याच्यासाठी बनवणार होती. आणि जेव्हा मी संध्याकाळी त्याला भेंडी वगैरे संपून गेली होती आणि मग त्याला काहीतरी खायचं होतं, तर मग म्हणजे एक चार एक वाजता तर त्याने भरीत त्यावेळेला खाल्लं आणि त्याला असं झालं की भरीत खूप छान आहे, तर तो अजून मागत होता पण थोडंच शिल्लक होतं. तर मग तो मला म्हटला की मम्मी उद्या वांग्याचं भरीत बनव, मी तेच खाणार. म्हणजे मला असं वाटलं होतं की तो खाणार नाही, पण त्याला ते खूप आवडलं होतं असं. तर बरं नसल्याकारणाने मी त्याच्यासाठी भेंडीची भाजी बनवली होती, कारण आदल्या दिवशी रोहितनं तिखट असं काही खाल्लं नव्हतं, कारण त्याला घशात पण थोडंसं इन्फेक्शन म्हणजे असं थोडंसं गिळायला वगैरे त्रास होत होता. तर म्हणून मग मी त्याच्यासाठी भेंडीची बनवली, पण त्याला भरीतच आवडलं असं. तर वटाणे वगैरे सगळे छान असे तयार झाला होता, नरम झाला होता वटाणा. आणि लगेच त्यामध्ये भरीत जे आहे जे ठेचून वगैरे घेतलं होतं छान, तर ते घातलं. यामध्ये मसाले वगैरे फार जास्त पडत नाही, फक्त यामध्ये हळदही नसते वांग्याच्या भरीतमध्ये, हळदही टाकत नाही, फक्त ठेचा वगैरे एवढंच असतं आणि त्यामध्ये ते परतून घ्यायचं, खूप छान लागतं. मीठ घातलं होतं, मिक्स करून घेतलं आणि एक पाच मिनटं त्याला वाफून घ्यायचं आणि भरीत जे आहे ते रेडी होतं.
भरीत रेडी होत होता आणि एका बाजूला भेंडीही जवळजवळ तयार झाली होती. भेंडीतही मी तिखट वगैरे काहीही टाकलं नव्हतं, साधीच बनवली होती हळद टाकून.
भरीत करून झालंय. फार यात काही मसाले वगैरे पडत नाही या भरीतमध्ये.
खाने के लिए दो.
हां, बनवते तुझी भेंडीची भाजी होते. आणि पोळ्या करायला घेतल्या, पण आज गॅसला काय झालंय काय म्हणते, खूप कमी सुरू आहे, खूप कमी, त्याच्यामुळं पोळीही व्यवस्थित भाजली जात नाही आहे. आणि एका साईडला भेंडी पण होते, कारण रोहित वांग्याची भाजी म्हणजे वांग भरीत खाणार नाही, त्यात मिरची मिरची पण आहे आणि त्याला घशात थोडंसं लाल लाल झालं आहे तर त्याला तिखट अजिबात खाल्लं जात नाही, मग त्यामुळे त्याला बिना तिखट वगैरे काही नाही, नुसतं तेल मीठ हळदमध्ये परतून देते भेंडी.
तर सगळ्यात पहिले मी रोनितसाठी पोळ्या करून घेत होती आणि त्यानंतर भाकर करणार होती, कारण भरीतबरोबर ना भाकर छान लागते. चपातीही खातात ज्याची त्याची आवड, पण मोस्टली भाकरही खाल्ली जाते. आणि गावाकडे ना पुऱ्याही तळल्या जातात, पुरी तळून त्याबरोबरही खातात किंवा कळण्याची जी भाकर असते ना त्याच्याही पुऱ्या केल्या जातात आणि त्या कळण्याची भाकर म्हणा किंवा त्याच्या पुऱ्या म्हणा तर त्याबरोबर पण वांग्याचं भरीत जे असतं ना ते खातात, तर ते खूप छान लागतं आणि मस्त असतं. आम्ही गावाकडे गेलो की नक्कीच बनवतो असं. आधी खूप बनवत होतो कोरोना काळात, बऱ्याच गोष्टी ज्या आहे त्या व्हायच्या, पण आत्ता असं काही नाही, आता साधंसंच होतं सगळं. तर पोळ्या करून रोहितला जेवायला वाढून दिलं होतं आणि इथं आमच्यासाठी भाकर करत होती. माझ्याकडे कळण्याचं पीठ नव्हतं म्हणून मग आपल्या नॉर्मल साधीच भाकरच केली होती आणि त्याबरोबरच वांग्याचं भरीत जे आहे ते आज खाणार आहे.
ओ ओ
जेवण झालं आहे आणि जेवण झाल्यानंतर आता अभ्यासाला बसवलं आहे, कारण मागच्या चार आठ दिवस झाले अभ्यास पण नाही आहे आणि शाळेत पण काय अभ्यास होत नव्हता, कारण डान्स प्रॅक्टिस वगैरे सुरू होती. तर अभ्यास वगैरे सगळा बाकी आणि उद्या आहे मराठीचा पेपर, जो की मराठी कठीण जातो, त्याच्यामुळे आज घरी जरी असला तरी आज अभ्यासाला बसवलं आहे. टी व्ही बघत बसतो नाही तर मग त्यापेक्षा म्हटलं अभ्यास झालेला बरा. कर काय म्हणता कैरीला, काय म्हणता
रो खैरा रॉ मँगो.
खुर्चीला,
चेअर.
वापर,
वापर यूज.
धूर
धूर स्मोक.
आणि रस्ता, हां लक्षात ठेवायचं.
रोड.
ओके, आता सांग, कोंबडा कसा करतो
कोको.
आणि कावळा कसा करतो?
काव काव.
चिमणी
चिव चिव.
आणि पोपट.
मिठ्ठू मिठ्ठू.
ओके, मिठू मिठू. आता लक्षात ठेवायचं, हे विचारलं जाणार आहे.
असं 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 असं.
तर कालच्या दिवशी ना त्याचा अभ्यास घेतला होता मी आणि आज डायरेक्ट मॉर्निंगला केला आहे. शुक्रवारी मॉर्निंगला डायरेक्ट व्लॉगला स्टार्ट केलं आहे, कारण काल अगेन माहितीच आहे तेच सर्दीचंच, तर त्यामुळे दुपारून मग नंतर काहीही केलं नाही, असंच पलंगावर पडून होते. तर आज डायरेक्ट मॉर्निंगला जो व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि सकाळी सकाळी रोहिणीतला मी इथे भाजी पोळी खाऊ घालत होती, कारण चहा दूध जे आहे ते सध्याला मी बंद केलं आहे. त्याला खूप खोकला सुरू आहे. खोकला सुरू असल्यामुळे काय होतं की ते दूध वगैरे परत पिलं की मग त्याला अजून जास्त त्रास होतो, म्हणून मग मी त्याला दूध वगैरे अवॉइड करते आणि एकदम रिकामे पोटी शाळेत जाण्यापेक्षा म्हटलं स अर्धी चपाती का असेना भाजी पोळी जी टिफिनला देते तीच थोडीशी त्याला खाऊ घातली, जेणेकरून रिकामं पोट राहणार नाही, पाणी पिलं की मग झालं. तर सकाळी सकाळीच इथं त्याला थोडंसं जेव घालत होती आणि आज त्याचं फेवरेटही होतं. त्याला त्यानं मला रात्रीच सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी मला टमॅटोचीच भाजी दे, जी टमॅटोची चटणी बनवते मी कूट घालून, तर त्याला ती खूप आवडते. तर त्याचं होतं की मला दुसऱ्या दिवशी हेच आज जेवायला द्यायचं, तर मी त्याला टिफिनला तेच बनवलं होतं आणि सकाळी थोडंसं ते तेच खाऊन आज जाणार होता. आणि इथे खाऊ घालता घालताच त्याची रिव्हिजन जी आहे ती करून घेत होती स्कूलची, मराठीची. इंग्लिश ई व्ही एस असलं तर अजिबात त्याचं टेन्शन नसतं, तो आपापलं सगळं करतो, पण मराठी आणि त्याचं त्याला रिव्हिजन करून घ्यावंच लागतं. तर इथं त्याचं खाऊ घालता घालता रिव्हिजन सुरू होती. तर आजचा ब्लॉग जो आहे तो इथे संपवते. सकाळी सकाळी कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.